नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कुकरमध्ये झटपट असा veg Fried rice बनतो. तर इथे एक वाटी इथे तांदूळ घेतलेला आहे बासमती मी. तर मुलांच्या टिफिनसाठी नक्की राईस बनवा. आणि याला वीस मिनिट मी भिजत ठेवलेला आहे. स्वच्छ धुवून हा वीस मिनिट भिजलेला आहे तांदूळ. इथे बघू शकता बीन्स घेतलेले आहेत, सिमला मिर्च घेतलेली आहे, फ्लावर घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, मटार आहे आणि कोबी आहे, कोथिंबीर आहे. तर ह्या ज्या सगळ्या भाज्या अगदी फ्रेश अशा मिळतात. तर ह्या एकाच मापाने म्हणजे अर्धी अर्धी वाटीच ह्या भाज्यांचा वापर केलेला आहे. कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि इथे दोन चमचे साजूक तुपाचा वापर करणार आहे. शक्यतो friedrice इथे मी तुपात बनवते, तुम्हाला पाहिजे असेल तर तेलातही बनवू शकता. तर इथे मी कांदा ॲड करून घेणार आहे. आधी कांदा व्यवस्थित असा परतून घेणार आहे. हा जो friedrice आहे तुम्ही झटपट टिफिनलाही बनवू शकता किंवा लंचसाठी, डिनरसाठी कधीही हा राईस खूप सुंदर लागतो. कुठल्याही जास्त मसाल्यांची गरज नाही, फक्त भाज्या आणि तांदळाचा वापर केलेला आहे. तर कांदा छान असा परतून झालेला आहे. तर यामध्ये बीन्स आहेत, तर हे बीन्ससुद्धा व्यवस्थित असे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे गाजर आहे इथे, तर ते गाजर पण मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. फ्लॉवर घेतलेला आहे, तर इथे तुम्ही पनीर वापरू शकता किंवा अजूनही वेगवेगळ्या भाज्या यामध्ये ॲड करू शकता. तर या ज्या कडक आधी भाज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या छान आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. नंतर मटार ॲड करून घेतलेला आहे एक वाटी, कॉर्न घेतलेला आहे आणि बघू शकता इथे सिमला मिर्च घेतलेली आहे, कारण सिमला मिर्च आणि कोबीला कमी वेळ लागतो शिजण्यासाठी. एकदम भाज्या टाकल्या तरी फार काही फरक पडत नाही. तर या छान सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थितरित्या कुकरमध्येच परतून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता पूर्ण तुपावर ह्या भाज्या छान अशा मी परतून घेतलेल्या आहेत, जेणेकरून ह्या भाज्यांचा फ्लेवर या राईसला लागावा आणि हा राईस अगदी मोकळा मोकळा होतो. तर छान याला वाफ येऊ द्यायची आहे आपल्याला एक, आणि परत एकदा झाकण काढून पाहायचं आहे. तर हे जे मटार, सिमला किंवा फ्लावर ह्या ज्या भाज्या मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत त्या जास्तही आपल्याला शिजवून घ्यायच्या नाहीत, पण हलक्याशा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर हा जो शेजवान fried rice मसाला आहे तो मी यामध्ये ॲड करणार आहे. तर छान असं यामध्ये हा अर्धा मसाला मी पहिला ॲड करून घेतलेला आहे भाज्यांसोबत आणि पुन्हा तांदूळ घातल्यानंतर अर्धा मसाला वापरणार आहे. तर यामध्ये पुन्हा मिठाची मीठ घालण्याची किंवा तिखट घालण्याची सुद्धा गरज लागत नाही, फक्त एक पुडीच हा मसाला वापरायचा आहे आपल्याला. तर बघू शकता हा जो तांदूळ आहे हा मी यामध्ये ॲड करणार आहे. व्यवस्थितरित्या धुवून याला वीस मिनिट भिजवलेला आहे. बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्हाला कुठलाही दुसरा राईस वापरायचा असेल तरी हरकत नाही. तर व्यवस्थितरित्या तांदूळ आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
आणि हा तांदूळ आणि भाज्या पूर्ण एकत्र करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघू शकता या मसाल्याचा कलर बघू शकता, याच्यामध्ये पुन्हा मीठ वगैरे सुद्धा घालण्याची गरज लागत नाही. याला छान असं परतून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये बघू शकता की यामध्ये जो राहिलेला हा मसाला आहे तोही यामध्ये मी ॲड करून घेणार आहे. एकदम जरी पुडी तुम्ही सगळीच घातली तरी हरकत नाही. आता मी थोडा तांदूळावर सोडून घेते आणि पुन्हा एकदा हा जो मसाला आहे छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तर बघू शकता छान तांदूळ, भाज्या आणि मसाला व्यवस्थितरित्या मिक्स केलेल्या आहेत. तर ॲड करायचं असेल तर फूड कलर ॲड करू शकता. इथे मी पावणे दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी तांदूळ असेल तर पावणे दोन वाटी पाणी व्यवस्थित असं छान, जर तांदूळ भिजवला नसेल तर दोन वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, पण तांदूळ छान भिजलेला आहे त्यामुळे इथे पावणे दोन वाटीच पाणी मी इथे वापरलेलं आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. थोडीशी छान कोथिंबीर ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने आपल्याला याचं कुकरचं झाकण मी लावून घेतलेलं आहे. तर कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या मोठ्या गॅसवर करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी दही छान फेटून घेतलेलं आहे. तर याच्यासोबतचं जे रायता आहे ते आपल्याला बनवायचं आहे. काळं मीठ ॲड केलेलं आहे, थोडं साधं मीठ ॲड केलेलं आहे, चाट मसाला थोडा घालून घेतलेला आहे, साखरेची चिमट घातलेली आहे, ऑप्शनल आहे. थोडं दही आंबट आहे, चव बॅलन्स व्हावी म्हणून साखर वापरलेली आहे. आणि हे जे व्यवस्थित असं इथे हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे बघू शकता. इथे टोमॅटो घालून घेतलेला आहे मी, कांदा ॲड केलेला आहे, एक छोटा टोमॅटो, एक छोटा कांदा आणि कोथिंबीर इथे मी ॲड केलेली आहे. अशा पद्धतीचे सुंदर असं रायतं आपलं तयार झालेलं आहे. या राईससोबत हे रायतं खूप छान लागतं. यामध्ये पाहिजे तर तुम्ही गाजर किसून घालू शकता, काकडी चिरून घालू शकता. दोन शिट्ट्या मोठ्या गॅसवर झालेल्या आहेत बघू शकता. गॅस बंद केलेला आहे आणि कुकरची वाफ पूर्ण गेलेली आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असा छान मोकळा मोकळा भात तयार झालेला आहे.
तर याला आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. फोर्कच्या मदतीने आपल्याला व्यवस्थितरित्या खालून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता हा friedrice आपला रेडी झालेला आहे. फक्त भाज्या आणि मसाल्यांचा वापर करून हा friedrice अतिशय सुंदर असा लागतो. लहान मुलांना तर खूप आवडतो आणि कुकरमध्ये आहे त्यामुळे झटपट असा बनतो. प्रत्येक वेळी मोकळा भात बनवून पुन्हा फ्राय करायची गरज लागत नाही किंवा रात्रीचा उरलेल्या शिल्लक भातापासून सुद्धा ह्या भाज्या आणि मसाल्यांचा वापर करून आपण friedrice तयार करू शकतो. हा राईस आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.